श्री स्वामी समर्थ. गादेवाडीच्या ताईंनी जे सांगितलं ना की मला स्वामी फिरतात किंवा सुगंध वास येतो, तर मला बुधवारी इथं 10:30 वाजता आरती झाल्यानंतर 10:45च्या दरम्यान तसा मोगऱ्यासारखा सुगंध वास आला होता. पण मी एकटीच म्हणले की इकडं कोण तर काय उदबत्ती वगैरे काय दिसत नाही आणि कोणाला विचारायचं, मला हसतील सगळे, म्हणून मी नुसता घेतला वास आणि घरी गेल्यानंतर मी सगळ्यांना तर ते म्हणले अगं स्वामीच असतात ते. मला ह्यातलं काही समजलंच नाही, पण आता गादेवाडीच्या ताईने सांगितलं तर मला आतून आलं की तुझाही तो अनुभव सांग सगळ्यांना. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बघा, म्हणजे महाराज आहेत का नाही पारायणामध्ये? आहेत का?
आहेत.
बघा ताईंना पण म्हणजे इथं महाराज म्हणतात ना, मैं गया नहीं मैं जिंदा हूं. कारण महाराज गेले नाहीयेत, महाराज असेच असणार आहेत आणि महाराज प्रत्येकाच्या पाठीशी असणार आहेत. सेवा हीच आपला मेवा असणार आहे. महाराजांना सेवा प्यारी आहे. काय आहे? अंतकरणातून. श्री स्वामी समर्थ.
मध्ये आहे स्वामींची ओळख नव्हती, पण स्वामींनी ओळख कशी करून दिली तुम्हाला सांगायचं. तर माझं आज सासू सासरं त्यांनी आम्हाला नेलं होतं अक्कलकोटला, गाणगापूरला. तर मला माहित नव्हतं अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ आहे. मग गाणगापूरला नेलं, तिथं आंघोळ केली, पुन्हा 11 प्रदक्षिणा घातल्या, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं, पुन्हा अक्कलकोटमध्ये आलो. तर तिथं गेल्यावर म्हणजे मला माहित नव्हतं, काहीच माहित नाही. जाता जाता असा एवढा फोटो स्वामी समर्थांचा घेतला. पहिल्यांदाच आयुष्यात त्यांचं नाव ऐकलं, गाव सगळं ओळख झाली. झाल्यावर पुन्हा घरी आलं. घरी आलं, स्वामींची मूर्ती फोटो मध्यंतरी ठेवते ती. मग माहित नसताना त्यांनी सगळी सेवा करून घेतली. आता कळतंय. हा, कुठलीच मला काय म्हणजे ओळख नसताना स्वामींनी माझ्याकडून सगळ्या सेवा करून घेतल्या. आणि 2000 साली आम्ही अक्कलकोटला गेलेलो. मग काय आपल्या आयुष्यातल्या सुख दुःख असतात सगळं स्वामींनी बघितलं माहित नसताना. आणि 2008 साली काय झालं, माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झालेला, ST ते. नंतर काय झाल्यावर आम्हाला सांगितलं की तुम्ही तुळजापूरला जावा. मग त्यांचा स्वभाव जरा असा कडक आहे.
मी बोलू शकत नाही त्यांच्यापुढं. गाडीत बसलं, अक्कलकोटमध्ये दर्शन घेतलं आणि असं मला काय जाणवलं की मी खाली उतरावं, स्वामींचं एखादा पुस्तक काहीतरी घ्यावं त्यांच्या सेवेला. तर मी ह्यांना म्हणलं मला एक पुस्तक घ्यायचंय. तर त्यावेळेस ती काय बोललं नाही, ती मग उतारलं आणि ते सेवेचं मी पुस्तक घेतलं. आणि ती काय झालं, ती म्हणायचं मी जाणारच नाही नोकरीला. आता 3 मुली आहेत मला. स्वामींना म्हणजे स्वामींची ओळख नव्हती, पण दत्त महाराजांची मी लहानपणापासून सेवा करते. मग ते म्हणलं आता काय करायचं, 3 मुली आहेत आपल्याला, मग त्यांचं पालन पोषण कसं व्हायचं काय. खाली उतरली, ते सेवेचं पुस्तक घेतलं आणि तारक मंत्राचा इतका अनुभव मोठा आहे. 7 दिवस 8 दिवस मी त्यांना तारक मंत्र म्हणून ती तीर्थ दिलं. 8व्या दिवशी ती स्वतः म्हणलं मी कामावर जातो. कामावर गेलं आणि नंतर मग असा अनुभव की म्हणजे प्रकट दिन होता त्यांचा. प्रकट दिनाचं म्हणजे काय माहित नाही, पण कर एवढं खरं स्वामी कसं येऊन कसं सांगायचं तुम्हालाच कळत नव्हतं. तर 8 सालापासून आम्ही प्रकट दिन साजरा करायचो. काय तर मुलं लहान जेवायला घालायची, आरती काही माहित नव्हती, काय येईल ती आपलं तशी. पण आता केंद्र चालू झाल्यापासून कळतंय ना की सेवा कुठल्या आहेत त्या, कशा आहेत त्या, काय आहे त्या. तर मला असं वाटतं स्वामींनी माझ्याकडनं सगळ्या सेवा करून घेतल्या. धन्यवाद स्वामींचं मी मानते की म्हणजे त्या पात्राचे तर मी
ताई अक्कलकोट मधलं सांगा की.
हो. आणि अक्कलकोटमध्ये गेल्या वर्षी आम्ही गेलेलो, 2 मुली आणि मी. सकाळची काकड आरती करायची, माझी लय इच्छा की काकड आरतीला जायचं. मग गेलो तिथं, मला काही झोप लागली नाही, 3 वाजल्यापासून मी जागीच होते. आणि पुन्हा गेलो 5 वाजता तिथं, माझ्या 2 मुली आम्ही मागं होतो. आणि तिथं 1.5 लाखाच्या चांदीच्या पादुका घेऊन आलेली मुंबईची लोक. मग ती आता आपल्यापेक्षा मोठी, आपण काय स्वामींना करतोय, आपण फक्त मनोभावे सेवा एवढीच, दुसरं काय आहे. तर तिथं गेल्यावर पुन्हा आम्ही मागं होतो, ती सगळी पुढं होती. तर तिथल्या पुजाऱ्यांना काय वाटलं काय माहिती, ती माझ्या 2 मुलींना पुढे बोलवून घेतलं, म्हणजे तुम्ही पुढे या. आमच्या दोघांना पण बोलवून घेतलं आणि आरती पुरींच्या हातात दिली. आणि आरती केली. जशी आरती चालू झाली तशी डोळ्यातनं पाणीच. आणि आम्हालाच काय कळलं की इतकं आपण तर स्वामींच्यासाठी काय आणलं नाही, काहीच नाही. आणि आपण सगळ्यांच्या पाठीमागं आम्ही असताना त्यांनी इतक्या 1.5 लाखाच्या चांदीच्या पादुका आणल्या त्या, आणि त्यांना मान पाहिजे होता.
आश्चर्य असं वाटलं की स्वामींना काही काय लागत नाही, पैसे काय नाही, फक्त मनापासून त्यांचं नाव घ्यायचं आणि स्वामींच्या शिकवणीनुसार वागणं हे लय महत्वाचं आहे.
श्री स्वामी समर्थ. कसा वाटला अनुभव? काय म्हणजे महाराजांना काही लागत नाहीये. महाराजांना काय लागतं? अंतकरणातून सेवा लागते. अजून कोणाला अनुभव? अजून त्यांचा राहिला.
म्हणजे स्वामी सेवा आहे, आपलं मोडकी तोडकी कशी होईल ती स्वामींनी करून घेतली. आमच्या घरातली पण सगळी करतात लय दिवसापासून. आणि गुरुचरित्र पारायण करायचं तर मला अशी भीती वाटायची की नको, लय कडक असतं, नको करायला नको. माझी मुलगी सातारला होती, ती आली, म्हणली आई मला गुरुचरित्र पारायण करायचं. मग तिनं मी म्हणलं अगं नको, लय कडक असतं, आपल्याच्यानं व्हायचं नाही असं तसं. मग ती म्हणली नाही करायचं. एका वर्षात स्वामी समर्थांनी 7 गुरुचरित्र पारायण करून घेतले आणि ही 8वं गुरुचरित्र पारायण आहे.
बघा ताई, गाव सांगा.
ललगुण, नीता सतीश फडतरे, ललगुण.
श्री स्वामी समर्थ. बघा काय अनुभव असतात महाराजांचे, प्रचंड. काय अजूनही ताई, दादा कोण ताई आहेत ताई.